नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये, नवीन अपडेटमध्ये. मित्रांनो, आज एक भव्यदिव्य असं मौजे दारवली, मुळशी तालुक्यातलं एक मोठं आणि पारदर्शक मैदान मित्रांनो संपन्न होत आहे. मैदानाचा गट संपलेला आहे. आता आपल्याला सेमीचा थरार थोड्याच वेळात पाहायला मिळणार आहे आणि आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहे की आपला लाडका दशम हिंद केसरी, रुस्तम हिंद केसरी बकासूर आणि कारुंडे एक्सप्रेस चिक्या नक्की कोणत्या सेमीमध्ये पाळणार आहे याची अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, आजच्या या मैदानामध्ये आपला लाडका दशमिंद केसरी बकासूर आणि कारुंडेची कारुंडे एक्सप्रेस चिक्या आपल्याला सेमी क्रमांक एकमध्ये तास क्रमांक चारमधून पब्लिकने पळताना पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, चिक्या आणि बकासूर. तरी बकासूरला आणि चिक्याला आजच्या मैदानासाठी मनापासून शुभेच्छा देऊया. नक्कीच गाडी फायनलमध्ये पात्र ठरेल अशी आपण सेवागिरी महाराजांच्या प्रार्थना करूया. धन्यवाद मित्रांनो. मित्रांनो, आजच्या मैदानामध्ये साम्राज्य देखील मित्रांनो गटपास झालेला गट क्रमांक बावीसमध्ये आणि साम्राज्य आणि बच्चा नक्की कोणत्या सेममध्ये पळणार याची देखील अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून देऊया. तर मित्रांनो, साम्राज्य आज आपल्याला एका चांगल्या आणि टॉपच्या पायऱ्यामध्ये पळायला मिळाला. तर मित्रांनो, साम्राज्य आपल्याला सेमी क्रमांक तीनमध्ये तास क्रमांक दोनमधून आपल्याला साम्राज्य पळताना पाहायला मिळणार आहे. त्यामुळं बकासूर असेल, साम्राज्य असेल, या दोन्ही नंदींना आजच्या मैदानासाठी मनापासून शुभेच्छा. धन्यवाद.